AMRAVATI जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या प्रवेशद्वार लावण्यावरनं दोन गट आमने सामने आल्यानं मोठा वाद निर्माण झाला आहे. गावात संचारबंदी देखील लावण्यात आली आहे, तरी हजारो लोक पायी AMRAVATI गाठत आयुक्त कार्यालय गाठतायत. जर न्याय मिळाला नाही तर थेट मुंबई गाठू अशी भूमिका घेतली होती. पण AMRAVATI विभागीय आयुक्त यांच्याशी चर्चा केली तेव्हा आयुक्त यांनी 3 दिवसांचा वेळ मागितला. त्यामुळे 3 दिवस आयुक्त कार्यालयासमोरच ठिय्या देण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे.
तोडगा मॅडमनी सांगितलेला आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आमचा 2020मधला ठराव आहे, 2024मधला ठराव झालेला आहे, तो पण पूर्ण झालेला आहे. 2020मधले ठराव तो पूर्ण झालेला होता, त्याच्यात कोरोना काळ आल्यामुळे तो स्थगित पडलेला होता. नंतर आम्ही 2024ला ठराव घेतलेला आहे, तो आमचा पूर्ण झालेला आहे. त्यांचे आम्ही कागदपत्र सर्व ओके करून टाकलेले आहे, तरी आम्हाला प्रशासन न्याय देत नाही आहे. पंचायत समितीमध्ये आमची त्यांनी मीटिंग घेतली, नंतर आमची शिव मॅडमकडे मीटिंग झाली, नंतर कलेक्टर सरांकडे पण मीटिंग झाली. त्यांनी आम्हाला लवकर न्याय दिला नाही, त्यामुळे जनता ही पेटलेली आहे. आम्हाला फक्त शासनाकडून काहीच नको, लवकर आमचं बांधकाम सुरू करावं त्यांनी आणि प्रशासनानेच ते जबाबदारी स्वीकारलेली आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की त्यांनी ते लवकर बांधकाम सुरू करावे आणि आम्हाला न्याय द्यावे.
सध्या गावात काय बहिष्कार टाकण्यात आलेला आहे का?
आमच्यावर त्यांनी 2 महिन्यापासून बहिष्कार टाकलेला आहे, आम्हाला कामाधंद्याला नाही आणि आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आमचे उपाशी आहे, शाळेवर प्रभाव पडत आहे, लेकरांचे शिक्षण स्थगित पडलेलं आहे आमचं.
बहिष्कारात नेमकं काय काय किराणा? हां
त्यांच्यात आम्हाला कामावर सांगत नाही आहे आणि ते लोक म्हणतात दुकानात नका येऊ, किराणामध्ये, मेडिकलमध्ये, आम्हाला दुकान चक्कीमध्ये, असं काहीच त्यांनी आम्हाला येऊ दिलं नाही आहे.
ठीक आहे, आता मग आता मीटिंगमध्ये
तोडगा काहीच नाही निघाला. मॅडमनी सांगितलं तुम्हाला 3 दिवसानंतर तुम्हाला सांगणार आहे मी. आम्ही 3 दिवस इथंच उपोषण मांडणार आहे, जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही इथं उपाशी तापाशी गावात मेल्यापेक्षा आम्ही इथंच मरणार आहे.
AMRAVATIमध्ये की मुंबई जाणार आहे?
आमदार साहेबांचं काय भूमिका, आमदार साहेबांशी काही बोलणं झालं का या विषयावर?
साहेबांनी आम्हाला भेटसुद्धा दिली नाही.
काय नाव आपलं?
प्रज्ञा इंगोले, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
तो ठराव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्यांनी जातीवाद निर्माण केलेला आहे तिथं.
खाली का कट चालत.
मॅडमने पण सगळ्यांचं ऐकून घेतलं. त्यांनी एवढंच सांगितलं की कोणती गोष्ट करताना प्रोसिजर पूर्ण करावं लागते, कारण उद्या समोरच्या व्यक्तीला असं नाही वाटलं पाहिजे की एकदम याचा म्हणजे, आणि आपलं तसं प्रोसिजर असतेच ना, कोणाला काही ॲक्शन जर घ्यायची असेल तर ते सगळं त्या प्रोसिजरप्रमाणे करावं लागते. तर मॅडमने सांगितलं की 3 दिवसाची मुदत द्या, तर त्या दरम्यान ते प्रोसिजर पूर्ण करतील आणि मग काय ते कारवाई होईल. आणि
नेमकी प्रोसिजर कोणती करणार, काय माहिती सांगा तशी?
प्रोसिजर आपले नेहमी जे नियमाप्रमाणे जे करायला पाहिजे असते, प्रोसिजर सगळ्यासारखीच सारखी असते ना. एखाद्याला समजा काढायचं असलं किंवा काही त्याच्यावर ॲक्शन घ्यायची असेल तर ते पहिल्यांदा नोटीस करणं, नंतर दोन त्याचं उत्तर, नंतर परत नोटीस, तर अशा तऱ्हेनं प्रोसिजर पूर्ण करायला 3 दिवस आम्हाला द्या असं मॅडम म्हणाले.
आंदोलकांची भूमिका आहे की ते
हो, तर ते तो त्यांचा प्रश्न आहे ना, तो त्यांचा प्रश्न आहे.
3 दिवस इथं 3 दिवस इथं ठिय्या देणार आहेत ते.
नाही, आपण काही मार्गदर्शन करणार का? आता 3 दिवस इथं त्यांनी एल्गार पुकारलेला आहे, जिथपर्यंत न्याय मिळणार नाही.
हो.
आपण एक वरिष्ठ आहात, आपण काही मार्गदर्शन करणार का आता या सर्वांना?
नाही, त्यांना आपण रिक्वेस्ट करू. आणि तसंही पहिली गोष्ट तर गाव सोडायला पाहिजे नाही आहे. आपण मालक आहोत, तर गाव सोडलं तर गाव सोडल्यानंतर मग त्याप्रमाणे त्यांचे त्यांचे हक्क त्यांच्या पदरात पाडून देणे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण सर्व आपली सर्वांची बांधिलकी आहे. आणि त्यांनी जर हाच निर्णय घेतला की इथं राहणार, तर आपण सगळे व्यवस्था करू.
NTV news Marathi, Amravati.